शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आता आपली ही जी राहता नगरसाठी जी गाडीचं लोडिंग चालू आहे, श्री नवनाथ कालेकर सर म्हणून आहेत, तर त्यांची आपण आता चिंच जांभळ भरलेली आहे. त्यानंतर आता आपण आंबा लोडिंग तयार केशर आंबा त्यांनी 4 वर्षाचा घेतलेला आहे 60 किलोच्या बॅगमधला, तर त्याची लोडिंग करायची चालू आहे. आता नर्सरी व्ह्यू थोडासा आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं नर्सरी व्ह्यू आहे. आणि आपली जी 4 वर्षाची केशर आंब्याची तयार झाडं आहेत 60 किलोच्या बॅगमधली, तर ही रोपांचा लॉट इथं आहे, बघू शकतोय. अशा पद्धतीनं रोपं, सिलेक्टेड रोपं, भैया अच्छा अच्छा पौधा देना, सिलेक्टेड पौधा जे आहे ते द्यायचं काम चालू आहे. आणि बघू शकतो मित्रांनो की आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. आता 60 किलोच्याच बॅगमधली आपण झाडं जरा इकडे बघणार आहे कशा पद्धतीची आहेत ती. तर मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारची ही झाडं खात्रीशीर आणि 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची सर्व झाडं मिळतात. आणि आपली ही जी सर्व्हिस आहे ती घरपोच सेवा, आपण नॉमिनल शेअरिंगमध्ये गाडी भाडं असेल, आता ह्या गाडीमध्येच नगरचं असेल, त्यानंतर सातारा असेल, कराड असेल, असं 3 ठिकाणचा माल आपण ॲडजस्ट केलेला आहे आणि ही गाडी पाठवायचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याकडं शेअरिंगमध्ये गाड्या जात असतात आणि रोपं मात्र सगळी सिलेक्टेड, खात्रीशीर, गॅरंटेड रोपं असतात. आपल्यालाही कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर या अपॉइंटमेंट घेऊन या, नसेल शक्य तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच येतात, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.